नमस्कार, आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत अशी आंबोळी. कोकणामध्ये घराघरात ही आंबोळी केली जाते. तर हे 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळ हे मी रात्रभर भिजत ठेवलं होतं. आता हे वाटून घेऊया आपण. ती बारीक पेस्ट करायची आणि त्या तांदळामध्ये अर्धा चमचा मेथी घातली होती, मेथीदाणा घातला होता. आता ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आणि वाटतानाच मी मीठ घातलेलं आहे आणि अर्धा वाटी पोहे घातलेले आहेत. पोह्यामुळं आंबोळी अशी मौसूद तयार होते. तर आता आपलं हे पीठ वाटून झालेलं आहे सगळं. आता हे 5-6 तास किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा आंबवण्यासाठी ठेवू शकता. आता हे बघा, माझं पीठ तयार आहे आणि हे फुगून वरती आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये इनो सोडा किंवा इनो सोडा घालायची जरूर नाही आहे. आपण आता याची लगेच आंबोळी करायला घेऊया. आता तवा गरम करायला ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर बिडाचा तवा असला तर तुम्ही तो पण वापरू शकता. एक चमचा घ्यायचा किंवा भांडं असेल तर भांड्यानं सुद्धा ही आंबोळी घालू शकता. थोडंसं पीठ घालून हलक्या हाताने हलवून घ्यायचं. जास्त मोठी डोशासारखं पातळ करायचं नाही. आंबोळी ही जाडच असते. 1-2 मिनटं झाकण ठेवायचं आणि आता आपण पलटी करून घेऊया. तेल टाकायचं थोडंसं. हे बघा, आता खालच्या साईडने पण भाजलेली आहे व्यवस्थित. तुम्हाला कितपत जाड हवं आहे त्याप्रमाणे ती आंबोळी तुम्ही करू शकता. हे बघा, आपली तयार आहे. आता एक दुसरी पण करून दाखवते. ही आंबोळी तुम्ही चटणीवर किंवा चहावर कोरडीसुद्धा खाऊ शकता किंवा काळ्या वाटाण्याची उसळ असेल त्याच्याबरोबर ही आंबोळी छान लागते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.